सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये बाजारात काळा घेवडाही भरपूर प्रमाणात येतो. म्हणूनच आज मी काळ्या घेवड्याची सरभरीत रस्सा भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: पावशेर काळा घेवडा, एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम टोमॅटो, घरचा काळा मसाला 3 चमचे, चिरून घेतलेलं ओलं खोबरं पाव वाटी, 7-8 पाकळ्या लसूण, चवीनुसार मीठ. सगळ्यात पहिला आपल्याला वाटणासाठी कढईमध्ये कांदा भाजायचा आहे. कांदा थोडा परतल्यावर अगदी थोडं तेल टाकून पुन्हा कांदा थोडा परतून घ्यायचा. आता यातच टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण पाकळ्या हे सुद्धा एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. हे सर्व थोडं परतून झालं की गॅस बंद करायचा. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आणि थोडं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याची बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता कुकरमध्ये तेलाच्या पळीने 1.5 पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा आणि वाटलेलं वाटण घालून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. पाव चमचा हळद घालायची. वाटण चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये 3 चमचे घरचा काळा मसाला घालायचा. तो सुद्धा छान परतून घ्यायचा. आता यामध्ये काळ्या घेवड्याच्या बिया घालायच्या. आणि एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. आता जरी ही भाजी पातळ दिसत असली तरी शिजल्यानंतर थोडी सरबरीत होते. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी दाटसर झाली आहे आणि त्यातील बिया पण छान शिजल्या आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे झटपट होणारी आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागणारी काळ्या घेवड्याची भाजी. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने काळ्या घेवड्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.